नरतवडे येथील बालकाने तणनाशक औषध सेवन करून मृत्यू. राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथील बालकाने ग्रामोझोन नावाचे तणनाशक औषध सेवन केल्याने सिद्धेश भीमराव पाटील कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात CPR उपचार सुरू असताना मृत्यू झाला. घटनेमुळे नरतवडे गावावर शोककळा पसरली आहे.
सिद्धेश हा इयत्ता 10वीमध्ये 72% गुण मिळून उत्तीर्ण झाला होता. तो ITIमध्ये प्रवेश घेणार होता, पण त्याने शनिवारी दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास गावातील काळवाट नावाच्या शेतात ग्रामोझोन नावाच्या तणनाशक सेवन केलं. 4 दिवसांनी त्याला उलट्या होऊ लागल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याची सरवडी येथील रक्ताची तपासणी केली होती. त्यामध्ये डॉक्टरांनी त्याला विषारी औषध सेवन केल्यास का अशी विचारणा केली असता त्याने नाही म्हणून सांगितलं. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी याबाबत विचारणा केली असता त्याने आपण चायनीज खाल्ले असल्याचं सांगितलं. त्याला जास्त प्रमाणात त्रास होऊ लागल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याला सरवडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी पाठवलं. तेथे उपचार केल्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात CPR येथे मंगळवारी दिनांक 20 ऑगस्ट रोजी पाठवण्यात आले. आज सकाळी त्याच्यावर उपचार सुरू असताना सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. त्याचे CPR रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर त्याचा मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.